राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे प्रांजल टेक्स्टाईल हाऊसमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपण काहीतरी हटके आणि रेग्युलर अशी क्वालिटी चालते ती आयटम आणलेली. ही काय आहे, ही तुम्हाला रेडी मतलब शिलाईच्या भावामध्ये तुम्हाला मी कपड्याच्या भावामध्ये रेडीमेड देणार आहे फक्त तीनशे साठ रुपयामध्ये, बराबर, विथ अस्तर अशी ही आयटम आलेली आयटम मी तुम्हाला दाखवणार आहे. बारा कलर बारा डिझाईन. साईजची गोष्ट करू, एल पासून तर तुम्हाला ट्रिपल एक्सेल पर्यंत साईजेस भेटून जाईल, बराबर. आयटम तुम्ही पाहू शकता, मस्त आणि बेस्ट अशी व्हरायटी पाहू शकता तुम्ही. सिंदूर करून ब्रँड आहे, पाहू शकता तुम्ही. हंड्रेड पर्सेंट बारा कलर बारा डिझाईन बेस्ट अशी व्हरायटी आणि रेडीमेड, बराबर. रेडीमेड ही जी आयटम आहे बिलकुल बेस्ट आहे, पाहू शकता तुम्ही. आयटम पूर्ण बिलकुल एकवीस अशी व्हरायटी पाहू शकता तुम्ही. हे त्याचे स्टॉप आहे आणि प्लस विथ अस्तर, अस्तर दिलंय. फक्त रेटची गोष्ट करू फक्त तीनशे साठ, तीनशे साठ रुपयामध्ये तुम्हाला ही आयटम भेटणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला बारा कलर बारा डिझाईन भेटणार आहे. हे पटियाला मॉडेल आहे, पाहू शकता तुम्ही. शानदार असे आयटम आहे, पूर्ण काम येणार आहे. दुपट्ट्याची गोष्ट करू, दुपट्टा बी पूर्ण येणार आहे. असं नाही की बुवा तुम्हाला रेट वाईज दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी चोरी, बिलकुल नाही. पाहू शकता तुम्ही, शानदार दुपट्टा बी पूर्ण सव्वा दोन मीटर येणार आहे, पाहू शकता शानदार. आणि कलर क्वालिटीची गोष्ट करू तर पाहू शकता तुम्ही हंड्रेड पर्सेंट बारा कलर बारा डिझाईन. सेल करण्यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मजा येईल अशी ही व्हरायटी पाहू शकता तुम्ही. शानदार अशी व्हरायटी, मस्त पाहू, एक ते एक बढिया कलर आहे, पाहू शकता. शानदार असा कलर क्वालिटी कॉम्बिनेशन आहे, पाहू शकता. पाच आणि एक हा सहा पीस आणि हा सहा पीसचा पूर्ण बंडल पाहू शकता तुम्ही. सगळं अलग अलग कॉन्सेप्ट बिलकुल बेस्ट आहे, सगळं अलग अलग होणार आहे आणि एकवीस अशी व्हरायटी होणार आहे. डबल एक्सेल साईज खोललेली पाहू शकता, मेन्शन केलेलं आहे डबल एक्सेल साईज, बरोबर. या टाईप तुम्हाला बॅग होणार आहे आणि बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी होणार आहे. त्यानंतर आपल्याकडे याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट मॉडेल बी भेटणार आहे, बरोबर. आणि सेम रेट, रेट सेम आणि पॅन्ट मॉडेल पाहू शकता तुम्ही. शानदार आणि लुक वाईज आयटम आहे, बरोबर. सिया करून आयटम आहे, पर्टिक्युलर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या, बराबर. सिंगल बॅग बी तुम्हाला भेटून जाईल. सिंगल मतलब खाली बारा पीस पाहिजे, बारा पीस बी तुम्हाला येऊन जातील. जसं की ही साईज जो खोलते ती आहे एक्सेल साईज, पाहू शकता तुम्ही. साईज वगैरे तुम्ही पाहू शकता, बिलकुल परफेक्ट साईज येणार आहे, एक्सेल साईज आहे. काफी प्यारी अशी साईज चीज पाहू शकता, शानदार आहे आणि विथ अस्तर आहे, हंड्रेड पर्सेंट अस्तर सोबत भेटणार आहे, बरोबर. हा त्याचा दुपट्टा आहे आणि प्लस पॅन्ट मॉडेल पाहू शकता तुम्ही. इलास्टिक वगैरे पाहू शकता तुम्ही, शानदार आणि लुक वाईज फक्त तीनशे साठ. अजून पण सांगतो तुम्हाला, तीनशे साठ रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण रेडीमेड आयटम देतोय. बारा कलर बारा डिझाईन. साईजची गोष्ट करू, एल पासून तर तुम्हाला <clears throat> triple XL पर्यंत साईज वन होऊन जाईल. जसं की ही आयटम आहे, ही आयटम आहे तुम्हाला अनारकली. अनारकली बिलकुल बेस्ट आणि प्युअर कॉटनमध्ये अनारकली आलेली आपल्याकडे, पाहू शकता तुम्ही. शानदार अशी अनारकलीमध्ये याचा रेट मी सांगणार नाही, रेट अलग अलग होणार आहे. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी माझ्याकडे अनारकलीमध्ये टेस्ट अलग अलग भेटणार आहे. कम से कम रेटची ही आयटम आहे, चीज पाहू शकता तुम्ही.
शानदार आणि लुक वाईज अशी व्हरायटी, बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी आणि काफी प्यारी अशी व्हरायटी. त्याच्या पण तुम्हाला एक पीस ओपन करून दाखवणार आहे. कपडा क्वालिटी बिलकुल एकवीस होणार आहे. पाहू शकता शानदार, वाव, फुल घेरा आणि फुल लेंथ मध्ये तुम्हाला येणार आहे. पाहू शकता तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा आणि पॅन्ट मॉडेल भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही या टाईप व्हरायटी होणार आहे, काफी शानदार आहे. पाहू शकता युनिक लुक वाईज आणि शानदार. हा त्याचा दुपट्टा प्युअर कॉटन होणार आहे, काफी प्यारी आणि ब्रँडेड आयटम आहे. असं नाही की भाई लोकल आयटम आहे, हंड्रेड पर्सेंट ब्रँडेड आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला बारा कलर बारा डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही शानदार असं कलर मॅचिंग आहे, बिलकुल एकवीस अशी व्हरायटी. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला हंड्रेड पर्सेंट बॉक्स पूर्ण थैली पॅकिंग भेटणार आहे. पाहू शकता या टाईप बॉक्स भेटणार आहे तुम्हाला, काफी लुक वाईज आहे. पाहू शकता तुम्ही सगळं अलग अलग कॉन्सेप्ट आहे आणि बारा कलर बारा डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. असं भरपूर व्हरायटी आपल्याकडे. जास्त माहिती पाहिजे नंबर स्क्रीनवर चालतोय. आणि याच्यामध्ये तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट पाहिजे, टू पीस थ्री पीस सगळी व्हरायटी माझ्याकडे ऑल इन वन सगळी व्हरायटी तुम्हाला एक जागेवर ते म्हणजे प्रांजल टेक्सटाईल हाऊसमध्ये भेटणार आहे. असंच काहीतरी नवं आणि युनिक पण चॅनलला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.